अयो, प्रियंका साड्या घेऊन आली का?
हो, एक मम्मीला आणि एक मला आणली.
हो का?
हो.
ये ये, साडी दाखव मम्मीला.
मम्मी, हे बघा, मी आपल्याला साड्या आणल्यात.
हो का?
हो.
किती छान आणल्यास ग साड्या. कुठून आणल्या तू साड्या?
हो, मुलचंद मिलमधून आणल्या.
हो का?
हो हो.
मुलचंदमधून आणल्या का? कोणत्या, कितीच्या त्या साड्या?
ही तीन हजाराची आहे आणि ही हजार रुपयाची आहे.
हो का?
हो.
कोणा कोणाला आणल्या?
एक तुम्हाला आणि एक मला आणली.
हो का? मग ही कितीची आहे?
ही तीन हजारची आहे.
आणि ही?
ही हजारची आहे.
मग माझ्यासाठी कोणती आणली तू?
ही काय, ही तीन हजारची आणली तुम्हाला.
ही मला आणली का?
हो.
आई, किती छान आहे. तू किती छान आहे ग प्रियंका, मला एवढी भारीतली साडी आणली तुम्हाला. हा, माझ्या सुनाने मला तीन हजाराची साडी आणली. आता ही माझ्या आईला मी दाखवणार आहे.
बघू बघू, मला पण दाखव की ती साडी.
हा, माझ्या आईला दाखवणार आहे. आई बघ, ही माझ्या सुनाने मला साडी आणली प्रियंकाने.
तुला आणली काय साडी?
हा, तीन हजाराची साडी बघ नाही.
बा, तीन हजाराची काय
हा, छान आहे का? छान आहे का साडी?
साडी? थोडी ही दिसती बाय मला.
केवढ्याची असन ग?
हजार एक रुपयाची असल.
अय, काय पण सांगते का ग तू? तीन हजाराची साडी नाही.
तीन हजाराची का?
हा, मग ती तर म्हणली मला तीन हजाराची आहे.
अशी कशी? काय बाय, तिने का असं खरं सांगितलं का तुला?
फसवलं काय मला तिने?
काय माहिती.
दोन साड्या आणल्या होत्या मला, म्हणली ही तीन हजाराची आहे, दुसरी हजाराची. मला म्हणली तुम्हाला तीन हजाराची आणली मम्मी साडी.
बरी प्रियंका हुशार आहे मग.
हा, कितीची असन बरं? विचारू का परत तिला?
हा, विचार ना.
हा, विचारतेच मी तिला आता. म्हणीन माझी आई म्हणती ही साडी का कमी. आता तू काय म्हण,
अरे साडे हजार रुपयाची.
तम बंद कर. तू म्हणायचं मी प्रियांका बरोबर गेले होते, ही साडी तर हजार.
ये.
मीच गेलते प्रियंका संग. प्रियंकाने हजार रुपये साडी एक घेतली, ती तीन हजाराची घेतली. तुला तीन हजार रुपये हजार रुपये साडीला सांगितले, ही तीन हजाराची आणि आपल्याला घेतली तीन हजाराची.
हा होय. आणि हजार रुपये साडी मला दिली का?
हा, हजार रुपयाची तुला दिली.
बरं बरं, आता तिला मी चांगली बोलते आता चांगली, नाही का? मला फसवलंय तिने ना.
होय प्रियंका, मी होते तिथं. अशी काय तू साडी दिली सासूला?
नाही आजी, नाही.
हा. नाही, मग अशी कशी तू साडी?
नाही, ती तीन हजाराची साडी आहे आजी, तुम्ही विसरले असतान.
अगं, मी कशी काय विसरली? तीन हजाराची साडी होती, अशी काय ग?
विसरून गेले असतान तुम्ही आता. वयाने विसरून जात ना.
माझ्या पुरीला दिली अशी हलकी साडी आणि आपल्याला किती चांगली साडी, तू आताच अशी करायला लागली.
आजी आजी आजी, आजीच्या डोक्यातच नाही राहिली साडी कितीला घेतली. <laughs>
आजीच्या ध्यानात नाही राहिलं.
हा, आजी विसरून गेले वयामान.
हा, आजी विसरून गेली.
खरं सांग बरं प्रियांका, मला तू हजार रुपयाची साडी दिली, मला तीन हजाराची साडी दिली. खरं सांग बरं तू मला कितीची साडी दिली?
काय आपल्याला तर काय तिचं कळत नाही बाय.
हा,
नाही मम्मी, तीन हजार साडी ती या. आजी वयामानाने विसरून गेल्या.
अगं, माझ्या ध्यानात राहिलंय, अशी काय तू बोलती ग?
निवडत नाही का तुला?
बरं, निघून आता दाखवू का परत?
मम्मीला किती छान फसवलं. तीन हजाराची साडी नव्हती, ती हजार रुपयाचीच होती. छान साडी भेटली मला तीन हजाराची.
मी ऐकलं ऐकलं काय फसवलं तू मम्मीला? मला पण सांग बरं.
नाही, मी कुठं काय फसवलं?
तू तर म्हणतो ते काहीतरी फसवलं म्हणून.
पण मम्मीला सांगणार नाहीत ना तुम्ही?
नाही नाही, सांग काय झालं.
मी दोन साड्या आणल्या होत्या. मम्मीला हजार रुपयाची साडी दिली तीन हजाराची म्हणून, आणि तीन हजाराची साडी मलाच ठेवली.
हम्म. मग तुझ्याकडे पैसे आले कुठून साडी घ्यायला?
चोरले होते तुमचे.
कधी?
कपडे धुताना तुमच्या पॅन्टमध्ये पैसे सापडले मला.
बर, उरलेले पैसे कुठे आहेत मग?
उरलेच नाही, सगळे पैशाच्या साड्याच आणल्या.
पाच हजार होते माझ्या कपड्यात.
कट कर.
घे साडी आता.
जा आता जाऊन साडी मम्मीला बदलून दे.
हो.
द्या.
धरा मम्मी, ही साडी तुम्हालाच आणली होती. मी तुमची फसवणूक केली. ही साडी तुम्हालाच ठेवा.
हो का?
हो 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 हो.
माझ्यासाठी दिली का तू साडी ही आता? किती छान आहे ग बाई माझी सूनबाई, खूप छान आहे. माझ्यासाठी साडी आणली. आता ही साडी ना मी आता ही याला नेसणार आहे पंचमीला बरं का.
हो हो.
खूप छान आहे ही साडी. हो. आई बघ, ही साडी दिली बघ प्रियंकाने मला.
हा, छान आहे साडी.
माझ्या सुनाने दिली मला ही साडी.
हा, छान आहे. हा, ती पहिल्यांदा दिली होती ती नव्हती बरोबर. ती म्हणत होती त्या तीन हजाराची, पण अं, ती तीन हजाराची नसल्यासारखी मला वाटत होती.
हा.
पण अं, हीच साडी छान आहे, हीच ती तीन हजाराची.
हा ती चांगली दिसेल ना मला?
हा, छान दिसत.
पंचमीला नेसायची मला.
हा, छान दिसत, छान.
छान दिसेल ना?
हा, मस्त आहे.
बघ किती सु प्रेमळ आहे माझी सून, बघ ना.
हा, चांगली आहे.
हा मग मला आता किती चांगली साडी दिली, किती कलर छान आहे बघ ना याचा.
मस्त आहे. हा, लई चांगली आहे.
सूट होईल ना माझ्यावर?
हा, मस्त आहे.
हा हा.
मस्त साडी चांगली आहे.
तुला तुझी सून घेते का ग साडी? सून घेते का तुझी साडी तुला?
घेते. हा, माझी सून ती साडी.
हा बघ, माझ्या सुनाने मला किती भारी साडी दिली.
हा, माझी साडी पण चांगली घेते.
हा हा घेते ना?
माझी सून घेते ना. हा.
माझी सून मला किती जीव लावते बघ ना.
हा.
तुझ्या सुनाला पण सांगतो हा.
हा हा. माझ्या सुना.
म्हणायचं उषाच्या सुनाने तिला किती चांगली साडी आणली, तू पण मला साडी आण म्हणा पंचमीला.
हा. हा हा, आणि हा, तिला सांगितलं, सांगू पुरी लगेच घेऊन तुझ्या.
हा हा तिला सांग. हा
अगं बया, लय भारी सो साडी घेतली ग तुझ्या सोनाने.
हा बघ ना किती छान साडी घेतली.
हा, चांगली साडी घेतली.
आता याचा ब्लाऊज शिवायला टाकणार आहे मी.
हा.
पंचमीला घालायची मला.
शिव शिव बाई, चांगला ब्लाऊज शिव आणि पंचमीला घाल बाई.
हा, लय चांगली साडी.
मस्त शिवायचं असं इथपर्यंत बायाचं ब्लाऊज,
हा. हा हा.
चांगला वायाचा शिव.
मस्त डिझाईन बिझाईन काढायची आणि मग साडी.
ते नवीन फॅशनचा ब्लाऊज आला ना, तसा शिवून घाल बाई पंचमीला.
हा हा मस्त शिवायचं ब्लाऊज मला. आणि मग ही पंचमीला साडी मी घालून जाणार आहे बायांबरोबर मस्त फेर बीर धरायला मंदिरामध्ये.
हा. हा.
चल येऊ का?